वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आदित्य ठाकरेंविरोधात विधानसभेत शड्डू ठोकलाय. वरळी विधानसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवणार असल्याची माहिती पुढे येते. शिवाय महायुतीमधील शिवसेना आणि भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी सदावर्ते यांनी पक्षश्रेष्ठींकडे मागणी केलेली आहे. वरळी विधानसभा मतदारसंघातून 2019मध्ये ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीत त्यांना 89,248 मतं त्यांनी मिळवली आणि आदित्य ठाकरेंनी मोठा विजय मिळवला होता. महायुतीतून उमेदवारी मिळवण्यासाठी सदावर्ते इच्छुक असल्याचं न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी
एकदा दोन्ही साहेबांनी एकदा मला महाविकास आघाडीच्या विरोधातला उमेदवार म्हणून जाहीर होऊ देत. मी तुम्हाला सांगतो, आदित्य सारख्या म्हणजे अकार्यक्षम आमदाराला डंके की चोट पर, डंके की चोट पर, डंके की चोट पर, डंके की चोट. जैसी करनी वैसी भरनी, अरे जैसी करनी
वैसी भरनी,
अरे जैसी करनी
वैसी भरनी, जैसी करनी.
अरे ते लावायला काय लाज वाटाली काय, लाज वाटाली काय, लाज वाटाली काय? टाळक्या करायला वेळ होता काय? नो नो काय, नो नो हे म्हणा, no question answer, no question answer म्हणायला.
होय, सदावर्तेंनी चक्क गाढव पाळलाय असं आम्ही म्हणत नाही आहोत, पण त्यांच्या पत्नी आणि मुलीचे तसे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. सदावर्तेंच्या घरातील पाळीव गाढव बघून कुत्र्यांनाही हेवा वाटावा, पण हा प्रकार नेमका काय आहे याचं कोडं अजून उलगडलेलं नाही.
जेव्हा गुन्हा दाखल होते तेव्हा ते फटीतून दिसतात, फटीतून, फटीतून कसे दिसतात ते? फटीतून, फटीतून. जैसी करनी वैसी भरनी, अरे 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 जैसी करनी वैसी भरनी. त्यामुळं ज्याची जशी
अगदी बिग बॉस सारखाच पेहराव तुम्ही केलाय आणि बिग बॉसच्या घरामध्ये आज तुमची ग्रँड एंट्री होते.
<laughs> अरे हम सदावर्ते हैं, सदावर्ते. इसका मतलब जान लो, हम राजाओं के राजा के ऊपर के वर्ते हैं हम. आगे आगे देखो होता है क्या.
नक्कीच, पण बिग बॉसच्या घरामध्ये टोटल 18 कंटेस्टंट असणार आहेत, त्यापैकी तुम्ही सुद्धा एक आहात आणि खुद्द सलमान खान याचं होस्टिंग करणार आहेत. त्यामुळे काही दडपण आहे का? बऱ्याच केसेस तुम्ही लढत आलेल्या आहेत, जज समोर पण उभं राहिलं, तसं दडपण तुमच्यावर यावेळी असेल?
हमारा नाम ही काफी है, हम गुण रतन है. एक गुणरतन लाख गुणरतन कहते हैं, हमारा नाम ही काफी है.
नक्कीच, पण काही भीती अशी धाकधूक आहे? किती उत्साह आहे तुमच्या मनामध्ये? बिग बॉसच्या घरात जाताय तुम्ही.
अरे, लोग हमसे डरते हैं, हम तो डंके की चोट पे बोलते हैं, तो इसीलिए हम कहीं फिक्र नहीं करते, लोग हमारी फिक्र करते हैं.
पण जसं आपण पाहिलं की तुम्ही कोर्टमध्ये केसेस लढत असतात, तसं घरामध्ये पण लढाई होण्याची शक्यता आहे. या लढाईला सामोरं कसं जाणार? कायद्याचे त्या ठिकाणी तुम्ही दाखले देणार का?
आमच्या समोर कोणती लढाईच होणार नाही, because I am a sole arbitrator. त्याच्यामुळे मला नाही वाटत की कोई काही सुद्धा आगाऊचं काही होईल म्हणून.
नक्कीच. किती दिवस राहण्याची तुमची तयारी आहे त्या ठिकाणी?
नेचर इजाजत दे जब तक.
बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार विश्वास आहे मनामध्ये?
लड़ाई जीत हार की नहीं होती, लड़ाई लोगों में विश्वास बनाने की होती है.
एरवी ताई तुम्हाला नेहमी सल्ले देत असतात, ताईंकडे थेट जाणार आहोत. ताई, काही महत्वाचा सल्ला दिलाय का? पती चाललेत बिग बॉसच्या घरात.
तो ऑलवेज विनर असलेला माणूस आहे सदावर्ते. आत्ताच त्यांनी सांगितलं की सदावर्ते म्हणजे वर, आणि त्यांना कुठल्याही सल्ल्याची आता गरज पडणार नाही, कारण त्यांनी प्रत्यक्षात दाखवून दिलेलं आहे सगळ्याला की ते काय आहे. सिर्फ नाम ही काफी आहे, सदावर्ते आहे.
एक चुम्मा चुम्मो दे दे चुम्मा.
बरं बरं चष्मे किती दिले चष्मे तुम्ही त्यांना यावेळी?
So many. <laughs> तुम्हाला तर माहित आहे त्यांची आवड काय, चष्मा आहे. आणि चष्मा त्यांची आवड असल्यामुळे त्यांच्याकडे त्यांची पहचान आहे चष्मा, आणि त्यामुळे भरपूर चष्मे दिलेले आहेत. हर दिवशी नवीन चष्मा दिसेल तुम्हाला.
बिग बॉसच्या घरामध्ये जात आहे, मग तुम्हाला करमणार का इथे?
बाहेरची फील्ड तर मला सांभाळावीच लागणार ना. जे इकडून तिकडून आलेले आयरे गैरे नतू खैरे आपण जे म्हणतो ना, असं म्हणजे कोणत्या व्यक्तीला म्हणत नाही, पण ती म्हण आहे. त्यांना तर सांभाळावीची धुरा माझ्यावर त्यांनी थोडी दिवसासाठी का असेना टाकलेली आहे आणि ते मला करावीच लागणार आहे.
नक्की साहेब, तुमच्याकडे पुन्हा एकदा येतोय. बरंच आपण पाहतो की बिग बॉसच्या घरामध्ये राजकारण चालतं, भांडणही होतं, बुद्धीचाही कस लागतो आणि शारीरिक कसही लागतो. या सगळ्या परिश्रमासाठी तुम्ही मेंटली, फिजिकली किती तयार आहात?
विपक्षी साधक आहे, सामान्यांचा आवाज आहे, फुटपाथी लोकांचे प्रियजन आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मी सर्वांकष सगळ्या लोकांचा असल्यामुळे मला फार जास्त कसरतीची गरज नाही. माझी जीवनातली कसरत अगोदरच फार झालेली आहे.
नक्कीच. एक महत्वाचा प्रश्न आहे. बिग बॉसमध्ये जाण्याचा विचार कुठून आला? त्यांनी चॅनलने तुम्हाला अप्रोच केलं, तुम्ही त्यांना अप्रोच केलं, काय कसं काय जुळलं हे सगळं?
चॅनल चांगली माणसं चांगल्या माणसांना शोधतात.
बरं बरं एक तुमचे जे कंटेस्टंट आहेत सगळे, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता TV9च्या माध्यमातून? काय त्यांना तुमचा सल्ला काय, सदावर्तेंचा सल्ला?
जीत हार के लिए मत देखो, जीत हार के लिए मत चलो. जीवन में शांति और जीवन में समृद्धि जो है, बॅलन्स माइंड पासूनच मिळते हेच सांगेल.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. बरं बरं, समजा जर घरामध्ये काही वादविवाद झाला तर लोकांच्या पण मनामधला हा प्रश्न आहे की सदावर्ते बाहेर येऊन त्यांच्यावर केसेस तर नाही करणार कंटेस्टंटवर?
<laughs> माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते, त्याचा अधिकार नाही आणि ह्या दुसऱ्यांना टुकार आणि माझ्यावर टीका तो कायदा सरकारला मानावा लागेल. त्याचा अधिकार नाही आणि ह्या अशा चाट असेल अशा चाटू लोक परिस्थिती पाहता मला असं वाटतंय केलेला माणूस आहे जेलमध्ये, मला माहिती आहे. किंवा जरांगे असो.